वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ अंतर्गत असणाऱ्या अन्नतंत्र महाविद्यालयात अठ्ठावीस जानेवारी रोजी प्रयोगशाळेपासून बाजारापर्यंत अन्नतंत्र उद्योजक कसा प्रभाव निर्माण करू शकतात, तसेच या क्षेत्रात करिअर संदर्भात विद्यार्थ्यांसाठी विशेष कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ऑनलाईन प्रणालीद्वारे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांची उपस्थिती होती. तसेच प्रमुख वक्ते म्हणून डॉक्टर सूरज जयश्री बाबासाहेब जामगे, वरिष्ठ मार्गदर्शक, आंतरराष्ट्रीय नवीनता, कृषी, अन्न व जैव अर्थव्यवस्था यांची उपस्थिती होती. त्यासोबतच प्रमुख अतिथी म्हणून महाविद्यालयाचे प्राचार्य तथा अधिष्ठाता डॉक्टर आर बी क्षीरसागर, विभाग प्रमुख doctor K S Gade, doctor V D Surve, doctor B S Agarkar, Shri Babasaheb Jamge, सौ जयश्री जामगे यांची उपस्थिती होती. यावेळी प्रमुख वक्ते सूरज बाबासाहेब जामगे यांनी कृषी व अन्नतंत्र क्षेत्रात असलेल्या संधी व आंतरराष्ट्रीय स्तरावर असलेल्या महत्त्वपूर्ण बाबी याबाबत विद्यार्थ्यांना सखोल मार्गदर्शन करत माहिती दिली. यावेळी उपस्थित विद्यार्थ्यांनी त्यांना या विषयासंदर्भात विविध प्रश्नही विचारले. त्या संदर्भात ही त्यांनी उत्तर देत विद्यार्थ्यांना योग्य सल्लाही दिला. यावेळी कुलगुरूंसह उपस्थित मान्यवरांनी देखील कार्यक्रमासंदर्भात आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सहाय्यक प्राध्यापक डॉक्टर प्रीती ठाकूर यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने कार्यक्रमास विद्यार्थ्यांची उपस्थिती होती.
नमस्कार. अ, इथे अ, मी फार आभारी आहे सगळ्यांची, व्हाईस चान्सलर आणि डीनला इथे मला इन्व्हाइट केल्याबद्दल इथे food College of Food Technology कॅम्पसमध्ये अ, एका टॉकसाठी. आम्ही आज अ, साधारण शंभर दीडशे यू जी, पी जी आणि P H D, food technology P H D student सोबत चर्चा झाली आमची आणि अ, विषय हा होता की लॅबमधून नवीन स- संशोधन झालेल्या चांगल्या काही गोष्टी आहेत, संशोधन झालेल्या डिस्कवरीज आहेत, त्याला लवकरात लवकर मार्केटमध्ये शेतकऱ्यांच्या अ, साठी फायदा कसा होईल, एंड युजरसाठी, कन्झ्युमरसाठी फायदा कसा होईल आणि ते ते ह्या ते स्टुडंट्स ह्या ट्रान्सिशनमध्ये काय भाग घेऊ शकतील आणि त्यांचा किती महत्त्वाचा रोल आहे as a entrepreneur, as a एक उद्योग तयार करणं आणि शेत शेतकऱ्यांच्या आणि एंड युजरच्या अडचणी दूर करणं, त्याच्यावरती आमची चर्चा झाली. आम्ही नेदरलँड्समध्ये कशा प्रकारे तिथले आंतरप्रिनर्स तिथल्या शेतकऱ्यांच्या समस्या दूर करतात, मार्केटच्या समस्या दूर करतात, ते शेअर केलं. इथल्या आपल्या समस्या काय आहेत त्याच्यावरती आमचं अ, चर्चा झाली आणि कॉलेजमध्ये बरेच प्रोग्रेस आहे. अ, म- नवीन नवीन इनोव्हेशन्स, टेक्नॉलॉजीज घडून आणतायत स्टुडंट्स, पेटंट करतायत, तर एका चांगल्या वाईट वाटचालीवरती आहेत. अ, पण फार लांब जायचंय, तर work will going keep going on. आणि पण अ, मी सगळं बघून अ, प्रसन्न होतो आणि अ, अ, चांगलं वाटलं, छान वाटलं.